bhendichi bhaji बऱ्याच प्रकारे बनवली जाते, त्यातलीच आज आपण bhendi fry बनवणार आहे. घरातील 2-3 मोजक्या साहित्यामध्येच ही bhendichi bhaji बनवून तयार होते. अजिबात चिकट न होता ही भेंडी कशी बनवायची ती आपण आज बघणार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघता येतील. आता इथं भेंडी बनवण्यासाठी मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून आणि अशी बारीक कट करून घेतली. भेंडी शक्यतो धुतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची, तेव्हा चिरायची, त्यामुळे भेंडी बनवताना अजिबात चिकट होत नाही, एकदम मोकळी मोकळी होते. आणि त्यासाठी इथे मी 7-8 लसूण पाकळ्या एकदम बारीक कट करून घेतल्यात आणि 7-8 हिरव्या मिरच्यासुद्धा एकदम बारीक कट करून घेतल्यात. तुम्ही याचा ठेचासुद्धा बनवून वापरू शकता. आता इथे एक पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर मोहरी अर्धा चमचा आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता जिरं व्यवस्थित फुललं आहे, त्यामध्ये जे बारीक कट करून घेतलेला लसूण आहे तो घालायचा आहे. लसूण आपल्याला 1 मिनटं चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आणि हे दोन्ही चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. जितकं चांगलं फ्राय करू तितकी चांगली टेस्ट भेंडीमध्ये येते. आता चांगलं फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये चिरलेले भेंडी घालूया आणि आपल्याला ही भेंडी 2 मिनटं फ्राय करून घ्यायची. मीठ आत्ताच लगेच घालायचं नाही, मिठामुळे भेंडीला पाणी सुटतं आणि भेंडी चिकट होती. सुरुवातीला भेंडी अशीच तेलामध्ये चांगली फ्राय करत राहायची. 2 ते 3 मिनटं आपल्याला भेंडी अशी चांगली फ्राय करून घ्यायची. त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे आणि एक वाफ काढून घ्यायचे. 1 ते 2 मिनटंच आपण फक्त झाकण ठेवणार आहे. खूप जास्त वेळ झाकण ठेवलं तर भेंडी एकदम पिवळी पडते आणि एकदम जास्त गाळ असा शिजला जातो. आता बघू शकता भेंडीची थोडीशी मऊ पडलेली आहे. आता यावर चवीनुसार मीठ घालूया आणि चांगलं परतून घेऊया. आता यानंतर आपण झाकण ठेवणार नाहीये, असंच लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला भेंडी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडासा जाडसर असा बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. आता पुन्हा 1 मिनिट ही भाजी अशी चांगली फ्राय करून घ्यायची. बघू शकता एकदम मोकळी मोकळी भेंडी तयार झालेली आहे आणि अजिबात चिकट झालेली नाही आणि भेंडीचा हिरवा कलरसुद्धा गेलेला नाही. तशीच एकदम झटपट आणि टेस्टी भेंडी बनवून तयार झालेली आहे. वरण भातासोबत तुम्ही साईड डिश म्हणून ही bhendichi bhaji खाऊ शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा ही bhendichi bhaji एकदम उत्तम पर्याय आहे. अगदी कमी वेळेत आणि मोजक्या साहित्यातच बनवून तयार होते आणि खायला तितकीच सुपर टेस्टी लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.